नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आपल्याकडे हे जे फुकटाफाकटीचं सगळं जे सुरू झालेलं ना, स्वतः पंतप्रधान मोदी यांनी रेवडी कल्चर असं उडवलेलं होतं आणि त्याला विरोधी पक्षात जाऊ द्या, प्रत्यक्ष भाजपमधले लोक बळी पडतायत. आता महाराष्ट्रामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, तिच्यावरही तेवढीच टीका करावी लागेल की जेवढी राहुल गांधीच्या खटाखट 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 8,500 वरती करतो आहोत. आज 1 जुलै आहे, किती जणांच्या खात्यामध्ये हे खटाखट 8,000 8,500 रुपये आले? आणि हे कमी पडलं म्हणून की काय आता देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. ह्या सगळ्याच्या पाठीमागे नेमकं मानसिकता काय आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हा आम्हा मतदारांचा हा सगळ्यात मोठा दोष आहे की कोणी काही फुकटं फाकटं देतो म्हणल्याच्या नंतर आम्ही तिथं रांगा लावतो मतदानासाठी. प्रत्यक्ष काय कोणाला लाभ होतो ती गोष्ट वेगळी. म्हणजे हा सगळ्यांनी मिळून पसरवलेला भ्रम आहे की जर कोणी असं फुकटा फाकटी वाटप करणार असेल तर मतदान आपल्याला पडतं आणि आपण जिंकून येतो. 2 मिनिटं आपण त्याच्यातलं प्रत्यक्ष काय ते बाजूला ठेवतो. मला ह्याचं साधं अगदी बाळबोध उत्तर द्या. कुठलंही सरकार हे स्वतः काय कमवत असतं, कुठलंही सरकार असो, म्हणून आम्ही शेतकरी चळवळीमध्ये अशी नेहमी घोषणा देत आलेलो होतो, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकार स्वतः 1 रुपयाचंही उत्पन्न करत नाही, त्याला नाही, स्वतः सरकार कुठलाच कारभार करत नाही, जेणेकरून त्याच्यातून ज्याला आपण संपत्तीची निर्मिती म्हणतो, म्हणजे संपत्तीची निर्मिती फक्त आणि फक्त शेतीतून होते की एक दाणे पेरल्याच्या नंतर त्याचे 1000 दाणे उरतात. संपत्तीची निर्मिती कोणी जेव्हा कष्ट करतं तेव्हा त्या कष्टातून होते. संपत्तीचे जे निर्माण जे आहे ते कोणी जेव्हा सेवा व्यवसाय काहीतरी देतो आहे, आपल्या बुद्धिमत्तेची जोड देतो आहे, याच्यापैकी काहीही काम सरकार करत नाही. सरकार नावाची जी काही सगळी म्हणून यंत्रणा आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं जे उत्पादक सगळे लोक चालू आहेत, करतायत, आपल्या प्रतिभेनं काहीतरी काम करतायत, त्यांच्यावरती एक प्रशासनाची काहीतरी व्यवस्था असावी, सुसूत्रता असावी, गोंधळ अनार्की अशी काहीतरी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून कायदा सुव्यवस्था, परराष्ट्र धोरण, संरक्षण व्यवस्था अशा किमान गोष्टी जे हाताळतं त्याला सरकार म्हणतात. मी परत जबाबदारीने हे विधान करतो आहे, कदाचित आपल्यापैकी काही जणांना पचणार नाही, रुचणार नाही, आवडणार नाही, तरी ते करतोय. कटू असला तरी हा काय म्हणते औषधाचा डोस आपल्याला घ्यावाच लागणार आहे मात्रा या औषधाची. समाजवादी व्यवस्थेनं आणलेली ही सगळी फुकटाफाकटी व्यवस्था नेहरू काळापासून बळकट झालेली होती. इंदिरा गांधीच्या काळात त्याला अजून मजबूत स्वरूप आलं. आणीबाणीच्या काळामध्ये नोकरशाही बलदंड झाली आणि आपल्या हातामध्ये सत्ता असं त्यांना वाटायला लागली.
आणि राजीव गांधीच्या काळामध्ये सुद्धा हे लायसन कोटा परमिट राज सगळं वाढलं आणि या सगळ्यातून ही बजबजपुरी तयार झाली. म्हणजे एक असा बांडगुळी वर्ग तयार झाला की जो याचे फक्त फायदे घेतो आहे. धुमिलच्या त्या कवितेमध्ये आहे ना, एक आदमी रोटी सेकता है, एक आदमी रोटी खाता है, एक तीसरा भी आदमी है जो रोटी सेकता है न रोटी खाता है, वो सिर्फ रोटी से खेलता है. वो तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद मौन है. देश की संसद मौन नाही, हे स्वतःचे ते तिसरा आदमी म्हणजे सगळे मिळून सरकारी व्यवस्था आणि भ्रष्ट नोकरशाह हे सगळे मिळून या रोटीशी खेळणारे माणसं आहे ती सगळी. हे जे फुकटाफुकटी तुम्हाला वाटप करतो म्हणतात ते आणले कुठून पैसे? साधा प्रश्न विचारा ना. जोपर्यंत सरकारकडं उत्पन्न म्हणजे काय असतं, आपण तुम्ही मी जे सगळा कर भरतो ते उत्पन्न असतं. आणि कर म्हणजे काय, फक्त उत्पन्नावरचा कर म्हणजे काय, इन्कम टॅक्स नाही. प्रत्येक वस्तू तुम्ही खरेदी करता तिच्यावरचा GST तुम्ही भरता, म्हणजे प्रत्येक सामान्य माणूस हा कर भरत असतो. हे जे नाक वरती करून बोलतात ना, फक्त इतके कोटी लोक इन्कम टॅक्स भरतात बाकीचे मोकळे, बिलकुल नाही. शेतकऱ्याला इन्कम टॅक्स नाही, उलट शेतकऱ्याला सगळ्यात जास्त नकारात्मक त्याला किंमत मिळाल्यामुळे उणे सबसिडी ज्याला म्हणतो, सगळ्यात जास्त भारतामध्ये कर कोण भरत असेल तर सर्वसामान्य शेतकरी तो भरडला जातो आहे. कारण की त्याच्या मिळणारं उत्पन्न त्याला जर 100 रुपये मिळायचे असेल तर तुम्ही त्याला फक्त 29 रुपये मिळू देता. त्याला तुमचं जे नुकसान त्याचं केले 71 रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं केलं गेलेलं आहे, म्हणजे 71 पैशाचं, म्हणजे उणे सबसिडी ज्याला आमच्या भाषेमध्ये म्हणतो. म्हणजे सगळ्यात जास्त टॅक्स कोण भरतो तर शेतकरी भरतो. सरकार हे तुम्ही घेतलेल्या करावरती जगत असतं, त्याच्यामुळे तुमच्याकडून घेतलेल्या करावरचे पैसे हे जर सरकार कुणाला वाटत असेल तर एक भिकारी आहे जो दुसऱ्याकडून भीक घेतो, स्वतःचं घर चालवतो, तो भिकारी दुसऱ्याला असं म्हणतो की मी तुला थोडे पैसे देतो म्हणून. सरकार म्हणजे भिकारी आहे, तुम्हाला मी सांगतो, ह्याच्यापेक्षा काही अवकात नाही सरकारची जास्त. मी कुठल्या सरकारची बाजू घेत नाहीये, सगळ्या सरकारांना भिकारी म्हणतोय मी. सरकार हे कराची भीक मागून जगणारी यंत्रणा आहे. सरकार हे करेल, सरकार ते करेल म्हणून जास्तीचे अधिकार आपण सरकारकडे बहाल करू नका. जगभरामध्ये जितक्या गोष्टी सरकार मुक्त होतील तितक्या त्या गोष्टी व्यवस्थित चालतात, असा 1990 नंतरच्या जागतिकीकरणामध्ये अनुभव आहे. तुमच्यापैकी जे जुने लोक असतील त्यांनी आठवून पाहावं, सरकारची स्कूटर होती, सरकारचा ब्रेड होता, सरकारचं घड्याळ होतं, सरकारी सगळी प्रवास वाहतूक सगळी यंत्रणा होती. सरकार घर बांधायला म्हणजे म्हाडा वगैरे स्कीम सरकारने काढलेल्या होत्या, सरकारचं सिमेंटवरती नियंत्रण होतं, सरकार टेलिफोन चालवायचा, अजूनही त्याचे अवशेष शिल्लक आहेत BSNLच्या रूपानं. ज्या ज्या गोष्टी सरकारने केल्या त्याचं त्याचं वाटोळ झालेलं तुम्हाला दिसेल. आणि त्याच्या नेमकं उलट ज्या ज्या गोष्टी सरकाराच्या सगळ्या त्या फंद्यामधून, हिंदीमधला तो शब्द आहे ना फाशी का फंदा, तसे सरकार का फंदा आहे, ज्या ज्या गोष्टी सरकारमधून बाहेर पडल्या हे सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती मुक्तपणे आम्ही बोलतो तुम्ही ऐकतात, सरकारचा संबंध नाही म्हणून नीट चालू आहे.
अन्यथा सरकारी बातम्या दूरदर्शनचं काय हाल आहे ते तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची वेगळी गरज नाही. नशीब सरकार कुठलं वर्तमानपत्र चालवत नाही, त्याचे त्यांनी हाल करून टाकले असते. सरकारी काय त्यांचं ते आकाशवाणीचे काय हाल आहेत तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे जे कोणी सरकारचं जास्तीचं कौतुक करतात ना त्यांचं आम्हाला फार साधं म्हणणं आहे. त्यांनी ज्या कोणी आपल्या बायकोची प्रसूती जिल्हा परिषदच्या दवाखान्यामध्ये केलेली असेल, ज्याचा मुलगा नातू हे जिल्हा परिषदच्या सरकारी शाळेमध्ये शिकत असतील, त्यांनीच ह्याच्याबद्दल बोलावं. आम्ही सरळ सांगतो, ज्यांना ज्यांना जिथे जिथे पर्याय उपलब्ध असतो तेव्हा ते सगळे लोक त्याची खाजगी व्यवस्था आहे स्पर्धात्मक ह्याच्यामधली खाजगी पुन्हा लायसन कोटा परमिट राज म्हणजे एकालाच परमिशन द्यायची आणि दुसऱ्याला नाही, त्याला खाजगीकरण म्हणत नाहीत. खाजगीकरण म्हणजे सगळ्यांसाठी समान संधी उपलब्ध असणे. सरकारने फक्त नियम करणे आणि नियम पालन जो करत असेल त्याला ती संधी उपलब्ध करून देणे. ह्या ज्या सगळ्या फुकटाफाकटीच्या योजना म्हणजे तुमच्या डोळ्यात फेकलेली धूळ आहे की तुम्हाला जसं तुमच्याकडे चोरी करायची असेल तर तुमचं लक्ष दुसरीकडे चोर वेधतो आणि मग तुमच्या खिशामध्ये हात घालतो. त्याच पद्धतीनं कुठलंही सरकार हे तुमच्या पुढं असे काहीतरी आमिषाचे तुकडे फेकतो, तुम्हाला काहीतरी फुकटाफाकटी देतो म्हणतो, 80 कोटी लोकांना धान्य वगैरे वाटतो म्हणतो. ही सगळी धूळफेक आहे. 80 कोटी लोकांना रॅशनवरती धान्य फुकट वाटपाच्या नादानं धान्याची संपूर्ण बाजारपेठ सरकारने नासून टाकलेली आहे. हे जसं मोदीचं पाप आहे, सगळ्यात जास्त नेहरूचं पाप आहे, इंदिरा गांधीचं पाप आहे, राजीव गांधीचं पाप आहे, नंतर मनमोहन सोनियांचं पाप आहे. ह्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना ह्या भ्रष्ट लोकांच्या सोयीसाठीच्या योजना आहेत. शेतकरी चळवळीतलं फार साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला पिकाला पाणी द्यायचं असेल तर पाट करावा लागतो किंवा पाईपनी ते पाणी आणावं लागतं आणि मी पाणी वाहून नेतो आहे म्हणून तो जो पाईप असं म्हणत असेल तर या पाण्यामधला मोठा वाटा मला पाहिजे आणि जास्तीत जास्त वाटा पाईपच पिऊन टाकत असेल तर पिकाला पाणी मिळत नाही. शिक्षण व्यवस्थेतलं सगळ्यात विदारक चित्र आहे. 100 रुपये शिक्षणावर खर्च होतात, त्याच्यातले फक्त 8 रुपये विद्यार्थ्यांचा विकास, शैक्षणिक साहित्यांचा विकास, ती काही इमारत वगैरेसाठी खर्च होतात. 92% इतकी प्रचंड रक्कम फक्त शिक्षकांच्या मास्तरड्यांच्या पगारावरती खर्च होते. मी मास्तर डे म्हणतो त्याचं कारणच ते आहे की यांना फक्त स्वतःच्या पगाराची काळजी आहे. हे जे सगळे नोकरदार आहेत ना, हे फक्त पगारडे आहेत, पगारडे. यांना फक्त स्वतःच्या पगाराचं, स्वतःच्या भत्त्याचं, स्वतःच्या TADAचं पडलेलं आहे. सर्वसामान्य लोकांची काळजी नाही, कारण की सगळ्यात जास्त पैसा खर्च होतोय. 68% इतकी रक्कम पगारावरती खर्च होते आहे. म्हणजे 1 रुपयाचा तुमची योजना असेल तर 32 पैसे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी 68 पैसे खर्च करायचे.
त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, हे सगळा जो म्हणून प्रत्येकाने मागणी अशी केली पाहिजे की होईल तेवढ्या गोष्टी सरकारच्या ताब्यातून बाहेर काढायला पाहिजेत. ठणकावून सगळ्यांनी सांगितलं पाहिजे सरकार नावाला की सरकार नावाच्या यंत्रणेला तुमची फुकटा फाकटी आम्हाला काहीच नको, कारण की तुम्ही एकही नेता स्वतःच्या खिशातून देत नाही. हे सगळे सरकारी तिजोरीतून तुम्हाला देतात आणि सरकारी तिजोरी आपल्यालाच भरावी लागते. म्हणजे आपणच कष्ट करायचे, म्हणजे आपला खिसा 1 लाख रुपयांनी कापलेला असतो आणि आपल्या तोंडावरती 5,000चं काहीतरी आमिष फेकलेलं असतं. तुम्ही कुठलेही बघा की जेव्हा जेव्हा व्यवस्था खुली झाली, खुली स्पर्धा झाली, त्या ठिकाणी सगळ्याचे भाव कमी झाले, गुणवत्ता चांगली मिळायला लागली, तुम्हाला सेवा अतिशय दर्जेदार अशी प्राप्त व्हा. तुम्हाला कुठलाही अनुभव आहे तुम्ही बघा, सरकारी यंत्रणेमध्ये तुमचा अनुभव म्हणून त्याचं फार साधी टेस्ट आहे, लिटमस टेस्ट फार साधी आहे त्याची. जेव्हा तुम्ही सरकारी शाळा म्हणता, जेव्हा सरकारी दवाखाना म्हणता, जेव्हा सरकारी वाहतूक व्यवस्था म्हणता, त्याचा त्याचा उपयोग प्रत्यक्ष सरकारी कर्मचारी आणि नेते घेतात की नाही इतकंच फक्त तपासा, बाकी काहीच म्हणायची गरज नाही. ह्या सगळ्या फुकटा फाकटीच्या योजना किती वाईट पद्धतीने गरिबांसाठी केलेल्या योजना ह्या हळूहळू गरीब होत जातात, त्यांच्यामध्ये काही शिल्लक राहत नाही, त्यांच्यामध्ये भ्रष्टाचार घुसतो. अशा जर योजना आल्या की सत्ताधारी पक्ष त्याच्या सोयीस्करच्या लोकांना त्याचे फायदे मिळवतो आणि सर्वसामान्य लोकांना त्याचे फायदे मिळत नाहीत, पोहोचतच नाहीत. त्याच्यामुळे हे वैतागातून नाही, शांतपणे पूर्ण अभ्यास करून म्हणतो की या सगळ्या योजना बंद करून टाकल्या पाहिजेत. फुकटा फाकटी वाटपाच्या रेशनवरती सुद्धा म्हणतो, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी MSPच्या गोंडस नावाखाली म्हणून खरेदी केलेलं धान्य सरकारकडे सडत पडलेलं आहे, म्हणून सरकार ते रेशनवरती फुकट वाटत आहे. आता ही वेगवेगळ्या योजनांमधून तुम्हाला लोकांचा रोष जर संपवायचा असेल तर लोकांच्या तोंडावरती असे तुकडे फेकले जातात. ह्याच्यामध्ये लोकांची तळमळ नाही, तुम्ही लोकांचं काहीच भलं करू शकत नाही. महात्मा गांधी जसं म्हणाले होते की तुम्ही गरिबांसाठी काय करायला पाहिजे, तर महात्मा गांधी म्हणले काहीच नाही, पहिले गरिबाच्या छातीवरून उठा, गरीब गरिबाचा विकास करून घ्यायला सक्षम आहे, तुम्ही फक्त त्या विकासाच्या मध्ये अडथळे येऊ नका. आमची महाविकास आघाडीला जसं आम्ही त्याच्यावरती टीका करत होतो तसंच आता या महायुतीला पण आमची अतिशय हात जोडून विनंती आहे, सगळ्या फुकटा फाकटीच्या योजना बंद करा आणि तुम्ही जी विकासाची कामं, रस्त्याचा विकास असो, रेल्वेचं विद्युतीकरण असो, नवीन विमानतळ बांधणं असो, नवीन पूल बांधणं असो, सगळ्यांना वीज 24 तास उपलब्ध करून देणं असो, सगळ्या अगदी दूरगामी खेड्यामध्ये रस्त्यांवरती बारमाही चांगले चालतील असे पूल बांधणं असो, ते कामं करा, फुकटा फाकटीच्या योजना करू नका. सांगणं आपलं काम आहे, ऐकायचं नाही ऐकायचं त्यांचं काम आहे. राजकर्ते राहिले बाजूला. सर्वसामान्य मतदार नागरिक म्हणून तुम्हाला माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, कुठलंही सरकार जेव्हा फुकटा फाकटीच्या योजना जाहीर करतं तेव्हा त्याच्या मनामध्ये काळंबेरं आहे हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.